2019मध्ये महाराष्ट्रानं सर्वाधिक 45 पुरस्कार मिळवत देशामध्ये अव्वल स्थान मिळवलंय. बेस्ट परफॉर्मिंग स्टेट या श्रेणीमध्ये महाराष्ट्रानं तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळवलाय. तर नगर जिल्ह्यामधील संगमनेर नगर परिषदेनं कचरामुक्त शहरासाठी 3 स्टारचा दर्जा मिळवलाय. यामुळे गेली अनेक वर्षांपासून हरित, स्वच्छ आणि सुंदर संगमनेरसाठी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्नशील असलेल्या संगमनेरच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला गेलाय. राजधानी दिल्लीमध्ये गौरव झाल्यामुळे संगमनेरच्या प्रगतीचा झेंडा दिल्लीमध्ये रोवला गेलाय. स्वच्छ सर्वेक्षण अभियानामध्ये संगमनेर नगर परिषदेनं गेल्या वर्षी मोठे प्रयत्न केले. स्वच्छ सर्वेक्षणाच्या परीक्षणामध्ये सातत्यानं पुढं असलेल्या या नगर परिषदेला यशानं हुलकावणी दिली होती. त्यामुळं नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन बांगर यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर नगर परिषदेनं वर्षभर मोठी मेहनत घेतली आणि यावर्षी कचरामुक्त शहरासाठीचं पारितोषिक मिळवलंय. वर्षभर शहरामधील कचऱ्याचं विघटन करताना नवनवे प्रयोग करण्यात आले. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये कचरा जिरवता आला. नगर परिषदेनं यासाठी केलेल्या प्रयत्नाची दखल घेत केंद्रानं या अभियानामध्ये संगमनेरचा गौरव केलाय.
संगमनेर नगर परिषद ही सतत खूप सतर्क असते. स्वच्छ संगमनेर, सुंदर संगमनेर आणि हरित Sangamner, green city, clean city आणि गार्डन सिटी व्हावी यासाठी सतत प्रयत्न यामध्ये केलेला गेलेला आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात यांचं मार्गदर्शन 12 वर्षापूर्वी या नगर परिषदेला मी नगराध्यक्ष झाल्यानंतर मला देण्यात आलं आणि दादांनी शब्द काढले, ग्रीन सिटी, क्लीन सिटी आणि गार्डन सिटी. त्याप्रमाणे हे शहर अधिकाधिक स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला गेला, अधिक हिरवं करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याचप्रमाणे अधिक गार्डन संगमनेर शहरामध्ये 25 गार्डन या निमित्ताने केल्या गेल्या. अगदी ओला कचरा, सुका कचरा 12 वर्षापासून आम्ही शहरामध्ये वेगळा करत आहोत. 200 कुटुंब हे शून्य कचरा कुटुंब आहे. शहरामध्ये कुठल्या प्रकारच्या कचऱ्याच्या कुंड्या नाहीत. जे कचऱ्याची जी ठिकाणं होती ती कचरा मुक्त केलेली आहेत. ग्रीन पट्टे शहरामध्ये केलेले आहेत आणि एक सुंदर शहर करण्याच्या दृष्टीने सर्वांनी खूप प्रयत्न केले आहेत. आमचे नगरसेवक बंधू, नगरसेविका भगिनी, आमचे सर्व अधिकारी कर्मचारी, आमचे चीफ ऑफिसर डॉक्टर सचिनजी बांगर, त्याचप्रमाणे सर्व प्रशासकीय अधिकारी, सर्वांचं सहकार्य आणि आमचे सर्व सफाई कामगार, सफाई कर्मचारी यांचा सुद्धा मोलाचा सहभाग यामध्ये आहे. संगमनेर शहरामध्ये असणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यामध्ये लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब आहे, जय हिंद युवा मंच आहे, अनेक जे क्लब आहेत, इनरव्हील क्लब आहे, हे जे क्लब आहे यांच्या माध्यमातून गो ग्रीन क्लब आहे, यांच्या माध्यमातून सुद्धा या स्वच्छतेसाठी खूप चांगली मदत झालेली आहे. नागरिकांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून संपूर्ण भारतामधल्या 6 राज्यामध्ये 50च्या आत म्हणजे 45वा नंबर आपला आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपला 12वा नंबर आलेला आहे. अशा प्रकारचे एक अभिमानाचा एक मोठा पुरस्कार आपल्याला आपले माननीय राष्ट्रपतीजी रामनाथ कोविंद यांच्या शुभ हस्ते 10 शहरांना मिळाला आणि त्यानंतर दुसरे आपले सचिव दुर्गाशंकर मिश्रा यांच्या शुभ हस्ते बाकीच्या सर्व नगर परिषदेना मिळाला. इतका आनंद उत्सव साजरा केला गेला. सगळी नगर परिषदचे सर्व अतिशय आनंदामध्ये हा कार्यक्रम साजरा करत होते आणि म्हणूनच आपण जे कचऱ्याचं निर्मूलन आहे ते अधिकाधिक करत आहोत आणि प्लॅस्टिक बंदी सुद्धा आपण या ठिकाणी केलेला आहे. शुद्ध पाणी आपण शहराला देतो आणि नागरिकांना शुद्ध ऑक्सिजन मिळून नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी सुद्धा आम्ही खूप प्रयत्नशील असतो.
संगमनेरसह राज्यामधील 27 शहरांना हा दर्जा देण्यात आलाय. तर या सर्व शहरांनी कचरामुक्तीसाठी मोठं काम केलंय. शहरी विकास मंत्रालयानं देशामधील 4237 शहरांचं सर्वेक्षण करत त्यांची रँकिंग दिल्लीमध्ये जाहीर केली. 70 श्रेणीमधील स्वच्छ शहरांच्या पुरस्कारांचं वितरण दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनामध्ये करण्यात आलं. राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि मान्यवरांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण झालं. नगरपालिकांना वेगवेगळ्या श्रेणीमध्ये पुरस्कारानं गौरवण्यात आलं. स्वच्छ शहरासोबत विविध प्रकारामधील कचरा मुक्तीसाठी 3 स्टार रँकिंगनं संगमनेरचा गौरव करण्यात आला.
संगमनेर नगर परिषदेस दिनांक 6 मार्च रोजी नवी दिल्ली येथे 3 स्टार पुरस्कार केंद्र शासनाच्या नगरविकास आणि आवास मंत्रालयातर्फे जाहीर करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार माननीय सचिव दुर्गाशंकर मिश्रा यांच्या हस्ते नगर परिषदेने प्राप्त केलेला आहे. वर्षभर संगमनेर नगर परिषदेने कचऱ्याच्या संबंधात जी जी कामं केलेली आहेत त्या कामाला अनुसरून हा पुरस्कार या ठिकाणी नगरपालिकेला प्राप्त झालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने कचऱ्याचं वर्गीकरण असेल, कचऱ्याचं संकलन असेल आणि कचऱ्यावर 100% प्रक्रिया ह्या सर्व गोष्टींचं उद्दिष्ट नगर परिषदेनं साध्य केलेलं असल्याने हा पुरस्कार नगर परिषदेला प्राप्त झालेला आहे. नाशिक विभागामध्ये असा पुरस्कार प्राप्त करणारी संगमनेर ही एकमेव नगरपालिका आहे आणि यापुढे संगमनेर शहराची ओळख आता 3 स्टार शहर म्हणून होईल याचा निश्चितच आम्हा सर्वांना अभिमान आहे. या कामी सर्व संगमनेर नगर परिषदेचे कर्मचारी असतील, सर्व संगमनेर शहरवासी असेल, या सर्वांचं अतिशय बहुमोल योगदान लाभलेलं आहे. त्या सर्वांचा मी या माध्यमातून अत्यंत ऋणी आहे.
तर या पुरस्कारामुळे संगमनेरला स्वच्छतेसाठी विशेष अनुदान मिळण्याची शक्यताही वर्तवली जातीये. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे, नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन बांगर, उपनगराध्यक्ष वसीम शेख, कार्यालय प्रमुख राजेश गुंजाळ यांच्यासह नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी या पुरस्काराचा स्वीकार केला. यावेळी राज्याच्या प्रधान सचिव मनीषा म्हैसकर यांचीही उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.